तर दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपल्या म्हैशीच्या डिलिव्हरी नंतर आपण त्याची कुठली काळजी घेतली पाहिजे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. तर या म्हैशीची आपल्या डिलिव्हरी झालेली आहे आणि डिलिव्हरी झाल्यानंतर हे बघू शकता, तिच्या जे गर्भाशयामध्ये जे वार राहिलेले असते किंवा त्याचे जे अंश असतात, अंश असतो त्याचा अवशेष थोडेफार जे गर्भाशयामध्ये त्याच्या पिशवीमध्ये राहिलेले असतात ते हळूहळू सगळे मित्रांनो निघत असतात. तर पूर्णपणे ते नॅचरली निघत नाहीत मित्रांनो, आणि निघाले नाहीत तर आपल्या म्हैशीच्या जे गर्भाशय आहे त्याची क्वालिटी कमी होऊ शकते किंवा तिथे इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे आपण डिलिव्हरीच्या नंतर ना गर्भाशय साफ करणारे जे औषध मिळतात ते आपण गर्भाशयामध्ये सोडून ते गर्भाशय साफ करून घेतलं पाहिजे. आपल्या पशुवैद्यकांकडून आपण ते औषध आपल्या गर्भाशयामध्ये म्हशीच्या भरून आपण गर्भाशय साफ केलं पाहिजे. त्याच्यानंतर ना मित्रांनो काय होतं की व्याल्यानंतर जो म्हैशीमध्ये वैरण कमी खाणं, पाना लवकर न सोडणं हे जे प्रमाण असतं ते गर्भाशयामध्ये औषध सोडून गर्भाशय साफ केल्यानंतर हे प्रमाण कमी येतं, म्हैस चारा व्यवस्थित खाते आणि पाना पण वेळेवर सोडते. तर ही माहिती तुमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका, नक्की शेअर करा, खूप महत्वाची माहिती आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.